गुरुवारी सायंकाळी पडलेल्या मुसळधार पावसाने आटके टप्पा येथील महामार्ग पाण्याखाली. महामार्गावर साठले तब्बल दीड ते दोन फूट पाणी. वाहनचालकांची कसरत, वाहनांच्या लागल्या लांबच लांब रांगा. गुरुवारी सायंकाळी पडलेल्या मुसळधार पावसाने कराड येथील राष्ट्रीय महामार्गासह आटके टप्पा येथे महामार्गावर मोठ्या प्रमाणावर पाणी साठले. कराड येथे विविध ठिकाणी महामार्गावर मोठ्या प्रमाणावर पाणी साठले होते. यामुळे वाहतुकीची गती संथ होती. दरम्यान आटके टप्पा येथेही महामार्गावर तब्बल दीड ते दोन फूट पाणी साठल्याने वाहन चालकांना वाहने चालवताना मोठी कसरत करावी लागत होती. या पाण्यामुळे बऱ्याच दुचाकी बंद पडल्या, तर मोठ्या प्रमाणावर पाणी साठल्याने महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. सध्या आटके टप्पा या ठिकाणी महामार्गाचे काम सुरू असल्याने वाहतूक सर्व्हिस रस्त्यावरून वळवण्यात आली आहे. मात्र प्रत्येक पावसात या सर्व्हिस रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साठते. यावर्षी पहिल्या पावसापासून आटके टप्प्यावर मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा होत असून वाहन चालकांना या वा पाण्यातून वाहने चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. आजही मोठ्या प्रमाणावर पाणी साठल्याने ट्राफिक जाम झाले. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.